राज्यस्तरीय खुल्या नृत्य स्पर्धेला राज्यभरातून कलावंतांनी दिला उदंड प्रतिसाद. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त यश क्रीडा मंडळाच्या वतीने राज्यस्तरीय भव्य वैयक्तिक नृत्य व समूह नृत्य या स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. बारा एप्रिल रोजी परभणी शहरातील I M A सभागृहात हा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन जय भवानी महिला सूतगिरणीच्या अध्यक्षा डॉक्टर सौ संप्रिया राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेविका अंबिकाताई डहाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनंदा लांडगे, सेवानिवृत्त पशुसंवर्धन अधिकारी किरण मानवतकर, साहित्यिका प्राध्यापक ज्योती धुतमल, उद्योजिका सौ लता किरण मानवतकर, सौ स्वाती बेर्ले शिंदे, परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील तुर्कमाने, तसेच कास्ट्रावे शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ मस्के आणि कार्यक्रमाचे आयोजक गौतम भराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी या कार्यक्रमाच्या उद्घाटिका डॉक्टर संप्रिया पाटील आपल्या मनोगतात म्हणाल्या की कलागुणांचा विकास करून कुठलेही ध्येय आपल्याला साध्य करता येते. त्यासाठी सातत्यपूर्ण जिद्दीने आपण यशाला गवसणी घालण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. छोट्या छोट्या मंचातून आपल्याला कलेचे सादरीकरण करत या अनुभवातूनच आपल्याला मोठी संधी मिळू शकते. यश क्रीडा मंडळाच्या आयोजनातून आयोजनातून राज्यभरातील कलावंतांना हा मंच उपलब्ध करून दिल्याबद्दल मंडळाच्या कार्याचे त्यांनी कौतुक कौतुकही केले. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील कार्यरत असणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मानचिन्ह देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या प्रसंगी सत्कारही करण्यात आला. राज्यभरातून या स्पर्धेला नामवंत कलावंतांनी सहभाग नोंदविला. पारंपरिक लोकनृत्य, देशभक्तीपर नृत्य, महापुरुषांवर जीवनावर आधारित नृत्य तसेच नृत्याचे विविध कला प्रकाराचे उत्कृष्ट सादरीकरण या स्पर्धेमध्ये कलाकारांनी केले. उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल कार्यक्रमाचे आयोजक तथा यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यावेळी सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुनील तुर्कमाने यांनी केले, तर सूत्रसंचालन कार्यक्रमाचे मुख्य समन्वयक राहुल वाहेवळ आणि प्राध्यापक अतुल वैराट यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यक्रमाचे मुख्य समन्वयक राहुल वाहेवळ, पंकज खंदारे, प्राध्यापक अतुल वैराट, कपिल भरणे, सोहम खिल्लारे, किरण गायकवाड, विजय भराडे आणि आयोजन समितीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले.